हॅलो, मी अंकिता, आपण पाहत आहोत ABD Marathi. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात चौदा जुलैपासून पावसाचा जोर वाढणार आहे. चौदा जुलै ते वीस जुलै या सात दिवसांच्या कालावधीत राज्यात चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. खरे पाहता राज्यात आजपासून सव्वीस जुलैपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. मात्र जोरदार पाऊस हा चौदा ते वीस जुलै दरम्यान बरसणार आहे. या कालावधीत राज्यातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या विभागात दमदार पाऊस पडणार आहे. या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. अगदी ओढे नाले भरून वाहतील अशा स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज पंजाबरावांनी वर्तवला आहे. विशेष म्हणजे या काळात छोटे मोठे तळे देखील फुल भरणार आहेत आणि मोठ्या धरणांमध्ये पाण्याची चांगली आवक वाढणार असा विश्वास पंजाबरावांनी व्यक्त केला आहे. पुढे बोलताना पंजाबरावांनी दरवर्षी दहा ते पंधरा जुलै या कालावधीत राज्यात चांगला पाऊस पडत असल्याचे म्हटले आहे. यामुळे यंदाही या काळात चांगला पाऊस पडणार आहे. दरवर्षी दहा ते पंधरा जुलैच्या कालावधीत म्हणजे आषाढी वारीच्या काळात जोरदार पाऊस पडत असतो. यंदाही आषाढी वारीच्या या काळात चांगला पाऊस पडणार आहे. यावर्षी संपूर्ण मान्सून काळात चांगला पाऊस राहील, पावसाचा खंड पडणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त राहावे असे ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबरावांनी म्हटले आहे.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या ABD Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.